अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, जसं की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील आंतरवली या गावामध्ये अ, प्रगतशील शेतकरी सचिन तागड साहेब यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर अ, त्यांच्या मिरची पिकामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये येणारा जो व्हायरसची समस्या आहे, तर त्यासाठी खास करून त्यांनी आपल्या अ, या मिरचीच्या प्लॉटमध्ये kay bee bio कंपनीचे खास करून Viro Raze आणि Nova Zyme अ, या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना त्या प्रोडक्टचा कशा प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सुरुवातीला आपला एक छोटासा परिचय करून द्या.
माझं नाव सचिन मुरलीधर तागड, राहणार अंतरवाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर शहाण्णव ब्याण्णव एकोणसत्तर.
ओके. अ, तर साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे सर आपला मिरचीचा?
साधारण तीन महिने झाले मॅडम आपल्या प्लॉटला.
ओके. आणि ही व्हरायटी कोणती लावलेली आहे सर?
नऊ तेज.
नवतेज.
हो.
ठीक आहे. तर जसं की सर तुम्ही आता kay bee कंपनीचं Viro Raze Nova Zyme एकत्रित वापरले सर, बरोबर? तर अ, सुरुवातीला या प्रॉडक्टची माहिती कुठून आणि कशी समजली सर तुम्हाला?
सुरुवातीला या प्रोडक्टची माहिती मला मी नेटवरची सर्च केलं होतं मॅडम, आणि त्यानंतर मग भेंडा येथे आमचं नागेबाबा कृषी सेवा केंद्र आहे, तिथं मला हे अवेलेबल झालं.
ओके. हां. अरे वा, त्यांच्याकडनं माहिती वगैरे मिळाली.
माहिती पूर्ण भेटली त्यांच्याकडे.
ओके. तर जसं की आता व्हायरसचा प्रादुर्भावासाठी तुम्ही प्रॉडक्ट तर वापर केलेले सर, बरोबर?
हो, बरोबर.
आपलं kay bee कंपनीचा. आता तसं खूप दिवसापासून तुम्ही मिरची पीक पण घेतच असाल, याच्या आधी बाकी कंपन्यांचे सुद्धा वापरले असेल, बट दोन्ही बाकी कंपनीचं प्रॉडक्ट असेल किंवा आपलं केबीचं Viro Raze Nova Zyme असेल, रिझल्ट मध्ये कसा फरक जाणवला?
हो हो. रिझल्ट याचा फास्ट फास्ट रिझल्ट याचा फार.
ओके.
थ्रिप्स एकदम ताबडतोब कंट्रोल करतोय आणि पालवी फुल एकदम फास्ट होतो.
ओके. अच्छा, त्यानंतर फवारणीनंतर सर जो नवीन पालवी म्हणा किंवा नवीन जो शेंडा निघतो तर त्यासाठी कसा बदल जाणवला?
ताबडतोब तिसऱ्या दिवशीच नवीन शेंडा निघतो मॅडम.
नवीन शेंडा निघाला पाहायला मिळाला.
हो हो हो.
अ, सर जसं की मिरचीचं पिकाचं नियोजन करत असताना व्हायरसचा जो प्रादुर्भाव होतो त्यासाठी तुम्ही व्हायरोरेज नोवाझाईमचं कॉम्बिनेशन तर वापरले, बरोबर?
हो हो.
आणि जसं तुम्ही म्हटलात की ज्याचा त्याचा जो शेंडा आहे तर तो पण चांगल्या प्रकारे निघलाय. ह्याच्या व्यतिरिक्त नोवाझाईमचा काय बदल जाणवला सर पिकावर?
फुलकळी फ फार फास्ट येते मॅडम याला आणि मिरचीचा लाग वगैरे फूर भरपूर आहे आणि शेंडा वगैरे फूर फार चांगला निघालेला आहे आणि शेंडा निघून पण याला मिरचीलाही तेजी फार भरपूर आहे त्याच्यात आणि मिरचीचं उत्पन्न पण जास्त निघतं, मिरचीला लाग पण भरपूर आहे यासाठी.
हम्म. ओके. बाकी शेतकरी मित्रांना सर काय संदेश द्याल प्रॉडक्ट वापरण्यासाठी?
फार भारी आहे वापरण्यासाठी. नवाचं जे kay bee कंपनीचं जे औषध आहे हे वापरायलाच पाहिजे शेतकऱ्यांना, असं माझं म्हणणं आहे.
ओके. अ, आपण जो फीडबॅक दिला सर त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you. तर शेतकरी मित्रांनो, आताच तुम्ही ऐकलं असेल की आपले प्रगतशील शेतकरी सचिन तागड साहेब यांना त्यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये कशा प्रकारे kay bee bio कंपनीच्या Viro Raze आणि नोवाझाईमचा कशा प्रकारे अ, त्यांना रिझल्ट मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील विनंती राहील, तुमच्या देखील मिरचीच्या प्लॉटमध्ये खास करून जर व्हायरसचा प्रादुर्भाव होत असेल तर तुम्ही देखील kay bee कंपनीचं Nova Zyme आणि Viro Raze याची एकत्रित फवारणी घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न देखील मिळवू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.